जिल्ह्यातील दुर्गम भागात सुरू असलेल्या रस्त्यांचे काम रामभरोसे ठेकेदार आणि इंजिनियर यांच्यात पार्टनरशिप असल्याचे आमदार आमशा पाडवी यांचे गंभीर आरोप नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या गोरंबा येथे निगदी ते लेगापाणी रस्त्याचे काम पंतप्रधान ग्राम सडक योजना अंतर्गत सुरू असून कामाच्या ठिकाणी अक्कलकुवा धडगाव मतदार संघाचे आमदार रामशा पाडवे यांनी अचानक भेटी दिल्या नंतर काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे समोर आले यावेळी आमशा पाडवी ठेकेदारावर चांगलेच तापले होते ठेकेदाराला रस्ता सूचना दिली असून धडगाव अक्कलकुवा तालुक्यात सुरू असलेल्या कामांच्या चौकशीची मागणी आमदार पाडवी यांनी केली तसेच या परिसरात ठेकेदार आणि इंजिनियर यांची पार्टनरशिप राहत असल्याचे गंभीर आरोप देखील आमशा पाडवी यांनी केले का आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना पंतप्रधान सडक योजनाचं काम चालू होतं आणि त्या कामावर निगदी ते लेगा पाणी म्हणून आहे त्या रस्त्याचं नाव डिटेल काय घेतलं नाही पण तो रस्ता आहे आणि ते काम चालू असताना तिथे गेल्यानंतर एक पूलचं काम चालू आहे आणि पूलच्या कामावर जेव्हा आम्ही बघितलं तर दहा आणि बारा एम एमची ची सडीच्या ते फातून ठेवले होते आणि ते फातरून ठेवल्यानंतर तिथे आम्ही जाऊन विचारलं बाबा इथे याच्यात कोणता रेट तू वापरता तर तिथे ढेर आहे मे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ देतो आहे कारण त्या ढेर नदीतला वाळू उचलून आणून जर पूलमध्ये टाकत असेल आणि बोगस काम करत असेल आझादीला सत्याहत्तर वर्षामध्ये पहिली वेळा तो रस्ताच्या काम होऊन राहिला आणि त्याच्यावर बी जो ठेकेदार बोगस काम करत असेल तर त्या एजन्सी त्याच्यात पहिले तर रद्द करायला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे कारण आझादीच्या सत्यात्तर वर्षात पहिली वेळा होऊन राहिला आता तिथला मी रेतू सुद्धा आणले आहे हे रेतू आहे हे बघा हे रेतू आहे त्याच्या व्हिडिओ सुद्धा देतो जागावरच्या त्यांचे रेतू उचलून आणले आहे ते सुद्धा आम्ही आणली आहे जोर या पद्धतीचं जर काम करत असेल ठेकेदार तर ते त्या, त्या, त्या कामावरच्या इंजिनियर असेल त्याला सुद्धा सस्पेंड करायला पाहिजे हे सुद्धा माझी मागणी आहे कारण इंजिनियर अन्या ठेकेदार हे पार्टनरशिप मध्ये काम करता आहे म्हणून हे आमच्या धडगाव वाकल्पामध्ये बोगस कामे होत आहे म्हणून खास करून है, जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाईची आम्ही मागणी करणार बाबा नायक